छत्तीसगडमधील जोहर छत्तीसगड पक्षाचे अध्यक्ष अमित बघेल यांनी भगवान झुलेलाल यांच्याबाबत केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे सिंधी समाजात तीव्र संताप उसळला आहे. या वक्तव्याच्या निषेधार्थ पाचोरा येथील सिंधी समाज, पूज्य सिंधी जनरल पंचायत आणि भारतीय सिंधी सभा युवा शाखा यांच्या वतीने उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. समाजाने अमित बघेल यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाईची मागणी केली असून निवेदनाची प्रत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्री यांनाही पाठवण्यात आली आहे. धार्मिक श्रद्धांचा अपमान सहन केला जाणार नाही, असा इशारा समाजाने दिला आहे.
आयो, बघेल मुर्दाबाद, बघेल मुर्दाबाद। मेरी सभी भाइयों से यह विनती है, पूरे शहर से, कैसे कि जैसा उसने सिंधी लोगों के बदल गलत बोला है, वो एकदम गलत है। क्यों कि ये जो फाड़नी हुई, ये धर्म के ऊपर फाड़नी हुई थी। हम वहां के हिंदू थे तो हम इधर आए, किधर? हिंदुस्तान के अंदर। जब हिंदुस्तान पाकिस्तान की फाड़नी नहीं हुई थी, हम 14 अगस्त को वहां से आए, 15 अगस्त को भारत को फाड़नी मिली। क्योंकि वो हिसाब से कि हमारे सिंधी लोगों का, जैसा बोला अभी हमारे रवि भाऊ ने कि हमारा बहुत देश के अंदर वाटा है और वहां से आने के बाद में एक भी सिंधी हमारा कोई भी आतंकवादी नहीं, कुछ नहीं, देश के साथ एक निष्ठ करके रहे हैं और सिंधी लोगों का भारत के अंदर हर कार्य के अंदर सहभाग है और उनको सहयोग है, बीएसपी को इसको छोड़ के हर बात के अंदर। तो उसी तरह से बघेल को अटैक होना चाहिए, या तो उसको बहुत बड़ी तरह से जितना होना चाहिए उसका सब पद रद्द करना चाहिए वहां के। भारत माता की जय, भारत माता की जय।
आज सिंधी समाज बांधवांतर्फे जो निषेध करण्यात आला, त्याचं कारण काय?
छत्तीसगडमध्ये रायपूरमध्ये अमित बघेल म्हणून हा एक व्यक्ती होता. या व्यक्तीने तिथे सिंधी समाजाचे आराध्य देवता श्री भगवान झुलेलाल यांच्याबद्दल व अग्रवाल समाजाच्या अग्रसेन देवाबद्दल यांनी अपशब्द वापरले होते आणि अपशब्द वापरल्यानंतर त्यांनी खूप घाण घाण भाषेत त्यांनी तिथे भाषण केलेलं होतं. त्यांचा निषेधार्थ आम्ही अख्ख्या भारतात, संबंध हिंदुस्थानामध्ये सिंधी समाज व अग्रवाल समाज यांनी निषेध केलेला आहे. त्या निषेधापोटी आज आम्ही पोलीस निरीक्षक साहेबांनी यांना एक निवेदन देण्यात आलं की त्यांना कठोर शिक्षा व्हावी व त्यांना त्यांच्यावर केस करावं व असं पुढे कोणत्याही समाजाबद्दल त्यांनी असे अपशब्द वापरू नये, यासाठी आज पाचोरा पूज्य जनरल पंचायतचे सर्व सिंधी बांधव इथे निवेदन देण्यात आलेले आहे.
व त्यांनी एक हे बोलताना म्हणजे देवाबद्दल तर बोलले बोलले, व त्यांनी एक सर्वात चुकीचा शब्द असं वापरलं की सिंधी पाकिस्तानी म्हणून. आम्ही सिंधी लोक हिंदुस्थानासाठी म्हणजे हिंदू आहे म्हणून आम्ही सिंध प्रांत, आमचे जमिनी, आमचे घर, आमचे सर्व दार सोडून, व्यवसाय सोडून आम्ही हिंदुस्थान हिंदू म्हणून आहेत म्हणून हिंदुस्थानात आलो. आणि हे लोक आम्हाला आज 75 वर्षानंतर बी, आणि तेव्हा पाकिस्तान जन्मलेला नव्हता, तेव्हा अखंड हिंदुस्थान होता, अखंड भारत होता. आणि 75 वर्षानंतर बी हे आमच्यावर आरोप करताय. आज आम्ही भारतात प्रत्येक गोष्टीत अग्रसेन आहे. आम्ही भारताच्या इन्कम टॅक्स मध्ये असो, जीएसटी मध्ये असो किंवा कोणत्याही करांमध्ये असो किंवा समाज बांधवांमध्ये प्रेमसाठी आमचा बांधव कधी कोणाशी काही करत नाही. पण तरी हे लोक असं वारंवार आम्हाला बोलत राहतात. त्या निमित्ताने आम्ही आज निषेध मोर्चा काढलेला आहे.